SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पत्नीला सासरी पाठवत नाही, पत्नीने न्यायालयात दाखल केलेला दावा काढून घेत नाही म्हणून चिडून जावयाने सासरा, सासू आणि मेहुण्यावर प्राणघातक सशस्त्र हल्ला केला. यात सासऱ्याचा मृत्यू झाला तर सासू व मेहुणा दोघेही गंभीर जखमी आहे. मोहोळ तालुक्यातील राम हिंगणी गावात मध्यरात्रीनंतर हा प्रकार घडलाय. बापूराव तुळशीराम मासाळ असे खून झालेल्या सासऱ्याचे नाव आहे. तर सासू आशा आणि मेहुणा अभिषेक मासाळ या दोघा जखमींना सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गुन्हा घडल्यानंतर जावयाने पलायन केलं आहे. त्याच्याविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी अभिषेक मासाळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्याची बहीण निशा हिचा विवाह 4 वर्षापूर्वी झाला होता, परंतु पुढे एका वर्षात पतीने तिचा पैसे आणि इतर किरकोळ कारणावरून छळ सुरू केला होता. त्यामुळे कंटाळून ती माहेरी निघून गेली होती. तिचा 2 वर्षाचा मुलगा मानस हा त्यांच्या वडिलांकडे आहे. इकडे निशा हिने न्यायालयात दावा दाखल केला होता. दरम्यान गेल्या वर्षी पतीने निशा हिच्या माहेरी येऊन तिला मारहाण केली होती. निशा ही माहेरी असताना तिचा पती मध्यरात्री उशिरा सासरी आला. त्यावेळी सासू सासरे दोघे घराच्या ओसरीत झोपले होते. तर मेहुणा अभिषेक हा शेजारच्या गोठड्यात आणि पत्नी निशा ही घरातील खोलीत झोपली होती. जावयाने झोपलेल्या सासू सासरे यांच्यावर चाकूने सपासप वार केला. त्यावेळी आरडाओरड ऐकून मेहुणा अभिषेक झोपेतून उठून धावत आला असता त्याच्यावरही चाकूने हल्ला करण्यात आला. सासरे बापूराव यांच्या छातीवर, पोटावर, बरगडीवर, मांडीवर वार झाल्याने मोठा रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झालाय. सासू आशा आणि मेहुणा अभिषेक हे गंभीर जखमी झाले आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.